दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भाजप सातपूर मंडळाच्या वतीने प्रभाग क्रमांक नऊ हृदयेश्वर महादेव मंदिर श्रमिक नगर येथे भव्य रेशन कार्ड व मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात नवीन शिधापत्रिका, दुय्यम शिधापत्रिका, शिधापत्रिकेत नाव वाढवणे या सेवा नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत सर्वसामान्यांना मोफत आरोग्य तपासणी व आवश्यक त्या चाचण्या करून देण्यात आल्या. जनरल मेडिसिन, जनरल सर्जरी, अस्थिविकार, बालरोग, हृदयरोग, त्वचा विकार, स्त्रीरोग, दंतरोग व कॅन्सर अशा विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याचा लाभ यावेळी नागरिकांना मिळाला. तसेच रक्तलघवी तपासणी व ई सी जी तपासणी देखील मोफत करण्यात आली. याचबरोबर देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा या उपक्रमाची सुरुवात सातपूर मंडळाकडून करण्यात आली आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे तसेच क्रीडा स्पर्धा असे विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. या सेवा पंधरवड्याचे उद्घाटन भाजपा सरचिटणीस रश्मिता हिरे तसेच भारतीताई यांच्या हस्ते संपन्न झाले. माजी नगरसेविका तथा महिला बालकल्याण सभापती Nashik महानगरपालिका हेमलता दिनकर कांडेकर यांनी प्रभागातील नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये रेशन कार्ड शिबिर, आरोग्य शिबिर यांचा खूप मोठा श्रमिक नगर वासिया आणि आपल्या सातपूर मंडळ यांच्याकडनं खूप मोठा आमच्याकडे कार्यक्रम झाला. त्याच्यात आम रश्मी हिरे, भारतीताई बागुल यांनी उद्घाटन केले आणि खूप सुंदर कार्यक्रम केला. आज रेशन कार्ड वाटप आणि आरोग्य शिबिर खूप भव्य प्रमाणात आमच्याकडे चालू झाले आहे आणि त्याचा दोन दिवस लाभ घेणं ही आमची सगळ्यांना विनंती आहे. तुम्ही ही ह्या कार्यक्रमाला यावं आणि आरोग्य शिबिर आणि रेशन कार्ड जर का त्यात तुम्हाला सुनांचे नावं टाकायचे असेल किंवा तुमच्या कोणालाचे नावं टाकायचे असेल किंवा रेशन कार्ड जर का तुमचं नसेल तर त्याला आपण सगळ्यांनी साथ देऊन आणि त्याचे जे आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत. धन्यवाद.
तसेच भाजपा सरचिटणीस रश्मिता हिरे यांनी या सेवा पंधरवाड्याविषयी अधिक माहिती दिली.
नागपूर विभागातील प्रभाग क्रमांक नऊ येथे आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाने व प्रभाग क्रमांक नऊचे सर्वच आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक यांच्या माध्यमातून आपण आज इथे भव्य रेशन कार्ड आणि आरोग्य शिबिराचं आयोजन इथे केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमच्या प्रदेशाच्या नेत्या रोहिणीताई नायडू, आमचे धडाडीचे मंडलाध्यक्ष नारायण बापू जाधव, त्याचबरोबर आमचे सरचिटणीस गौरवदादा बोडके, आमच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष सागरजी निगळ, ज्यांनी आणीबाणीपासून तर खूप चाळीस ते पन्नास वर्षापर्यंत ज्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम या Nashik शहरात ज्यांनी केलेलं आहे, अशा आमच्या भारतीताई बागुल, त्याचबरोबर आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष जान्हवीताई तांबे, सं सरचिटणीस जिलेशदादा जोशी, या भागातील अतिशय चांगलं काम करणारे आमचे नगरसेवक कांडेकर दादा, कांडेकर ताई, आमचे युवा नेते प्रेमजी पाटील, त्याचबरोबर नगरसेवक आमचे शशिकांतजी जाधव, गणेशजी बोलकर, समाधान देवरे, नितीन निगळ, त्याचबरोबर प्रवीणदादा पाटील, आमचे प्रभाग नऊचे सर्व पदाधिकारी सुजितदादा पवार, स्वप्नीलदादा जारे, शिवाजी अप्पा शहाणे, भगवानदादा काकड, सागर वैष्णव, बजरंगजी शिंदे, शरदजी शिंदे, लोखंडाचं नाव राहिलं असेल चुकून मागून तर मला माफ करा. तुमचं सगळ्यांचं मी ह्या ठिकाणी स्वागत करते. आमचे रविदादा जोशी, त्याचबरोबर महेंद्रांना शिंदे, भागवतदादा आरोटे, तुषारदादा भंदुरे, सगळ्यांचं मी ह्या ठिकाणी स्वागत करते. ह्या परिसरातील मोठ्या संख्येने जमलेले सगळे माझे बंधू भगिनींनो, खरं तर आपल्या देशाचं ऊर्जा स्रोत असलेले आपले लाडके पंतप्रधान, ज्यांनी खूप चांगलं काम आतापर्यंत आपल्या देशासाठी केलेलं आहे, फक्त देशासाठीच नव्हे तर गोरगरिबांसाठी असेल, या देशाच्या शेवटच्या घटकापर्यंत ज्यांनी खूप चांगलं काम केलं, शेवटच्या घटकापर्यंत चांगल्या योजना ज्यांनी आखल्या, असे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे सतरा सप्टेंबरला आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण राष्ट्रभरात भारतीय जनता पार्टीने या सेवा पंधरवाड्याचं आयोजन केलेलं आहे.
सामाजिक कार्यकर्त्या सविता करण गायकर यांनी या शिबिराबाबत अधिक माहिती दिली.
राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता हा जो सेवा पंधरवाडा जो चालू केलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने, तसेच माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग नऊमध्ये जे काही आरोग्य शिबिर तसेच रेशन कार्ड शिबिराचं आयोजन केलेलं आहे, ते सातपूर मंडळाच्या वतीने आज रश्मीताई हिरे त्यांच्या हस्ते उद्घाटन करून मोठ्या प्रमाणात नागरिकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय त्यासाठी आज त्यांच्या हस्ते उद्घाटन करून लोकांसाठी आरोग्य सेवा तसेच रेशन कार्ड यांचं विनामूल्य त्यांच्यासाठी आपण चालू केलेलं आहे. तसंच ह्या पंधरवाड्यामध्ये बरेच कार्यक्रम आपल्याला येणार आहे. तसेच आपण प्रभागामध्ये आपण त्यांच्यासाठी लोकांपर्यंत जाऊन.
आरोग्य तसेच स्वच्छता मोहीम असेल, रक्तदान शिबिर असेल, तसेच रेशन कार्ड मोफत आपण तयार करून देणार आहेत. ह्या काही गोष्टी ज्या होणार आहे ते सातपूर मंडळाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने होणार आहे. त्याचं मी भारतीय जनता पार्टीचं धन्यवाद व्यक्त करते की ते जनसामान्यासाठी बरेच उपक्रम राबवत असतात आणि ह्या पंधरवाड्यामध्ये बरेच काही उपक्रम लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तसंच मी नागरिकांना आवाहन करू इच्छिते की जे काही आपण योजना तुमच्यापर्यंत आणणार आहे त्याचा सगळ्यांनी सेवेचा उपभोग घ्यावा आणि त्यांनी जसं आज एवढ्या गर्दीने आलेले, एवढ्या प्रचंड समूहाने जसे जमलेले, तसं पुढं पण दोन दिवस आपला आज आणि उद्याचे दिवस आहे, तर त्यांनी सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा हीच माझी विनंती.
नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी पाहायला मिळाला असून सातपूर मंडळातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रेम पाटील यांनी आलेल्या सर्वांचे यावेळी आभार मानले.
जनता पक्षाचे पदाधिकारी आणि सगळे कार्यकर्ते आणि प्रभाग क्रमांक नऊ मधले सगळे नागरिक, आज आपण आपल्या Nashik च्या पश्चिमच्या आमदार बाई सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून आपण आपलं राशन कार्ड शिबिर, आरोग्य शिबिर, आयुष्यमान शिबिर या विविध योजना ताईच्या माध्यमातून आपल्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नेहमी होत राहतात. ताईच्या माध्यमातून येत्या या तीन चार महिन्यामध्ये विविध विकास कामं झाले. सभामंडपचा असो, ध्रुवनगरचा संघाचा सभामंडपचा असो, श्रमिक नगरला असो, शिवाजीनगरला असो, ताईचं काम आणि ताईचं एक असं आहे, पश्चिममध्ये जेवढे विकास कामं होत आहे आणि रोज एक ना एक कुठेतरी ताईचं भूमिपूजनाचं उद्घाटन असतं. तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने ताईंचं एक टाळ्या वाजून हे करावं की इतक्या तत्पर ताईला कुणी फोन करा आपल्या पश्चिममध्ये, ताईंनी त्या तत्काळ कामाचं दखल घेतात आणि निवड करतात. मी आपल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, सातपूर मंडळ, आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला. प्रभाग क्रमांक नऊ मधले सगळे पदाधिकारी जे सगळे इच्छुक असतील, जे पदाधिकारी असतील आणि प्रभाग क्रमांक नऊ मधले जेवढे कोणी भाजपचे पदाधिकारी असतील, आपण सगळे उपस्थित राहील. आपल्या सगळ्यांचं मी धन्यवाद करतो.
या दोन दिवसीय शिबिराचा लाभ घेण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत असून भाजप सातपूर मंडळाचे समाजोपयोगी उपक्रम यशस्वी होत असल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.